आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
नळेगावच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व राजकीय क्षेत्रातील एक सुसंस्कृत व जाणकार व्यक्तिमत्वाचे असे अकाली एक्झिट होणे ही घटनाच मुळी सर्वसामान्यांच्या हृदयाला खोलवर चटका लावणारी आणि अंतःकरण पिळवून टाकणारी आहे. नळेगाव नगरचे उपसरपंच, त्यानंतर बरीच वर्षे सरपंच, नंतर जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद लातूर येथील गटनेते, तसेच शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा कोषाध्यक्ष अशी निरनिराळी पदे भूषवून रामभाऊ बुद्रे यांनी आपल्या कार्याचा सर्वसामान्यांच्या अंतःकरणावर एक वेगळा ठसा उमटवला होता. आपल्या सरळमार्गी, मनमोकळ्या व निगर्वी स्वभावाने भाऊंनी नळेगाव पंचक्रोशीतील सर्वसामान्य जनतेशी एक आपुलकीची व जिव्हाळ्याची नाळ जोडली होती. गावातील लहान थोर युवक, तरुण वर्ग व आबालवृद्धांना सर्वांनाच ते आपले वाटायचे. आरोग्यविषयक जटिल समस्येला तोंड देत निधड्या छातीचा हा डाहण्या वाघ जीवन जगण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती सदैव जागरूक ठेवत असतानाच नियतीने संपूर्ण बुद्रे परिवारावर हा आकस्मिक घाव घातला आहे. नळेगावच्या राजकीय पटलावरील इतिहासात रामभाऊ त्यांच्या कार्याच्या रूपाने चिरंतन स्मृतीत राहतील. भाऊंच्या अकाली निधनाने नळेगावच्या सर्वांगीण विकासाची अपूर्ण राहिलेली पोकळी कदापिही भरून येणे शक्य नाही. When a person becomes a memory, the memory becomes a treasure with love and fond memories. गदिमांच्या शब्दात, दैवजात दुःखे भरता दोष हा कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा हे खरे. स्वर्गीय रामभाऊ बुद्रे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. संपूर्ण बुद्रे परिवारास या दुःखातून सावरण्याचे बळ द्यावे हीच प्रभूचरणी प्रार्थना.